त्रेचाळीस डिग्रीमध्ये दोन दोन हजार लोक रस्त्यावर फिरतायत, ह्यालाच प्रतिसाद म्हणतात.
साहेब, काल गेल्या दोन तीन दिवसापासून अशी चर्चा आहे की जी आता तुतारी जी निशाणी आहे ती सर्वसामान्य माणूस, आदिवासी आणि त्यानंतर मुस्लिम समाज जो भिवंडीमध्ये राहतो हा तुतारीला साधारण म्हणजे काँग्रेसला मतदान करणारा जो मुस्लिम समाज आहे, म्हणून बाल्या मामांना असं की हाताची निशाणी पाहिजे अशी चर्चा चालू आहे.
हाताच्या निशाणीवरती तुम्ही उमेदवारी लढावं.
चर्चाच करू पण माझ्या खिशात आहे.
येत्या निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शरद पवार येण्याची शक्यता वर्तवली जाते, काय समजतं?
कसं आता मी त्यांच्याशी बोलणार आहे, त्यांच्याही खूप सभा लागलेल्या आहेत. तोही माणूस उन्हातानाचा फिरतोय. ते सभा दोन सभा तर नक्की घेणार आहे, पण त्या दिवशी ते मोकळे आहेत की नाही हे मला बघावं.
आणि शरद पवार उमेदवारी, बाळमामाची उमेदवारी भरण्यामागचं कारण आहे का कुठेतरी निलेश सांबरेला थांबवणे हे त्यांचं एक प्रथम हे दिसतं.
कशाला
भिवंडीमध्ये बाळमामांची उमेदवारी अर्ज भरण्यासाठी शरद पवार येणार अशी चर्चा देखील आहे, पण त्याच चर्चेनुसार निलेश सांबरेला देखील तिथं थांबवतील असा शक्यता वर्तवली जाते, काय सांगा?
एवढं वरचं राजकारण मला नाही समजत.
संपर्कात आहे.
हे आपला कार्यकर्ता आहे हो.
ठीक आहे.
तर भिवंडीतील तर भिवंडीतील ओबीसी मेळाव्याला आयोजक राहिलेले कपिल पाटील यांनी दांडी मारली होती, तर ओबीसी समाज त्यांच्या बाजूने जाईल का?
कोण
ओबीसी.
ओबीसी समाजाच्या
असं आहे, जातीय जनगणनेला कोणी विरोध केलाय?
भाजपने,
भाजप. आणि आमचं म्हणणं आहे दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाण्या जात जातीय जनगणना. बहुजनांची संख्या किती आहे कळू द्या देशाला. केलं ना बिहारमध्ये जातीय जनगणना, पंच्याऐंशी टक्के बहुजन आहेत.
साहेब, आता एक कुठेतरी काँग्रेस पक्षाची नाराजी दिसली जाते. जे दयानंद चोरघे आणि दोन दिवसापूर्वी जो मेळावा झाले ते तालुका अध्यक्ष झाला,
हो, अधिकारी कुठे आहेत? अधिकारी आबा, आबा कुठे आहे? आबा आबा कुठल्या पक्षात आहे?
येथील जे तालुका अध्यक्ष वगैरे
काँग्रेस काँग्रेसचे अध्यक्ष
आबा आबा कुठल्या पक्षात आहे?
आहेत, येथील जे येथील जे तालुका अध्यक्ष
काँग्रेस
आबा कुठल्या पक्षात आहे?
काँग्रेसमध्ये असले तरी
आबा कुठल्या पक्षात आहे?
ते काँग्रेसमध्ये, पण इथे तालुका अध्यक्षांचं म्हणणं
तालुका अध्यक्ष आणि
येतील
आहे का?
बाकी इतर पदाधिकारी.
सगळे, येतील हो, सगळे येतील. काही करू नका, अजून निवडणुकीला खूप दिवस आहेत. मामा नाही, माझं झाल्यानंतर मामा बोलणार.